गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात महायुतीचे उमेदवार समाधान आवताडे यांच्या विजयानंतर या मतदारसंघात परिचारक समर्थकांचा उत्साह देखील वाढला आहे. एप्रिल दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या पोटनिवडणुकीवेळी भाजपने समाधान आवताडे यांना उमेदवारी दिल्यानंतर विधान परिषदेचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचा आदेश मानत समाधान आवताडे यांच्या विजयासाठी मोलाचा वाटा उचलला होता. पुढील साडेतीन वर्षाच्या काळात आमदार आवताडे आणि माजी आमदार परिचारक यांच्यात बेबनाव झाल्याची चर्चा सातत्याने होत आली. लोकसभा निवडणुकीवेळी आलेल्या भाजप विरोधी लाटेमुळे परिचारक यांनी शरद पवार गटाकडून उमेदवारी घ्यावी अथवा अपक्ष लढावं असा आग्रह त्यांचे अनेक समर्थक करताना दिसून येत होते. मात्र उमेदवारी अर्ज भरण्याच्या तीन दिवस आधी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी पंढरीत येत प्रशांत परिचारक यांची समजूत काढली आणि प्रशांत परिचारक यांनी पक्षनिष्ठेची ग्वाही देत आमदार आवताडे यांच्यासाठी पुन्हा वाट मोकळी करून दिली. पंढरपूर शहरातून थोडेफार मताधिक्य मिळालं, मात्र बावीस गावात भालकेंनी आघाडी घेतली. पुढे मंगळवेढा शहर तालुक्याने आमदार आवताडे यांना पुन्हा संधी देण्याचा कौल दिला. आता आमदार आवताडे यांच्या विजयानंतर परिचारक समर्थकांनाही माजी आमदार प्रशांत परिचारक यांना आमदार मंत्री झाल्याचे पाहण्याची प्रतीक्षा लागून राहिली आहे. यासाठी नुकतेच त्यांच्या समर्थकांनी श्री विठ्ठलास साकडंही घातलं. आता रविवारी प्रशांत परिचारक, उमेश परिचारक यांनी राज्याचे संभाव्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत निवडणुकीतील विजयाबद्दल आणि भाजपच्या राज्यातील उत्तम यशाबद्दल त्यांचं अभिनंदन करत त्यांचा सत्कार केलाय. तरी परिचारक बंधूंनी पक्षाने दिलेली जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडल्याबद्दल देवेंद्र फडणवीस यांनीही समाधान व्यक्त केल्याचं समजतं आहे.